आता इकडे गंगाटभाऊ नातू उभा राहिला, त्या गंगाखेड पालमकडे वास सुटलाय सगळा, म्हणून तिकडून इकडं आले. अरे ह्याचा आजा आमदार आला तीनदा, त्याला काय आलं पाहिजे जिल्हा परिषद? ह्याची जिल्हा परिषद एक नातू इकडं आणि एक नातू चाटून, हे चाटून होतं, आता तिकडे काही केलं म्हणून इकडं आलंय आणि तिकडे दुसरा नातू उभा केलाय. म्हणजे मोठ्या मोठ्या पुढाऱ्याला स्वतःच्या घरातल्या लेकराचं पुनर्वसन करण्यामध्येच बेजार आहे. तुम्ही बघितलं असेल परभणीमध्ये वरपूरकरच्या घरात चार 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 एक त्यांची ती लेख माणिकराव झरीकराची सून आहे, तेव्हा तिला आपल्याकडे वरपूरकरात मिळता येणार नाही, परंतु चार चार बोर्डीकरच्या घरात उभी आहेत, विटेकराच्या घरात तीन, रेगे पाटलाच्या घरात, जामदाराच्या घरात, बोबडेच्या घरात, कोणाचं नाव कोणाचं घ्यायचं नाही सांगा. मग सगळ्यालाच निवडणुका लढवायच्या, तुमच्याच पुढे राहिला कोणाला, बाकीच्याने काय करायचे? काय सतीरामाच्या मंदिरात बसून घंटा वाजायचा आम्ही सगळ्यांनी? मग अशा पुढाऱ्याच्या लेकरांना आता त्यांची जागा दाखवणं हे सगळं मतदारांचं बी काम आहे. सर्वसामान्य परिवारातल्या माणसाला एखाद्या वेळेस जिल्हा परिषद पंचायत समितीचा मेंबर सुद्धा होऊ नये का? बँकेला डायरेक्टर ह्यांच्या घरचेच, जिल्हा परिषदेला ह्यांचेच, आमदारकीला हेच, मार्केट कमिटीला हेच. अशा पद्धतीने जर हे निवडणुका लढवून जर आपल्या डोक्यावर बिडे लागणार असतील तर मित्रांनो, आपण सुद्धा येणाऱ्या सात तारखेला लोकशाहीतलं पवित्र दान मतदान करताना विचार करण्याची गरज आहे असं मला वाटतं. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस साहेबांनी विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये प्रचार करताना एक घोषणा केली होती की भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होऊ द्या, आम्ही ह्या राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू. म्हणले होते का नाही म्हणले तुम्ही सांगा. मग मला सांगा, तुमचं कर्ज माफ झालं का? मग आता आम्ही त्याला कर्जमाफी करा म्हणून रोज आम्ही भांडालो, शेतकरी भांडायला, तर त्यांचं म्हणणं आहे निवडणुकीमध्ये काही घोषणा दिल्या, काही गोळी घोषणा केल्या म्हणजे त्यांची काही पूर्तताच केली पाहिजे असं काही नाही, ते निवडणुकीपुरतं बोलावं लागतंय असं त्यांचं म्हणणं. त्या निमित्तानं आता आलंय, तवा नव्हतं, आता म्हणाले सत्ता भेटल्यावर आणि योग्य वेळ आल्यावर आम्ही त्या कर्जमाफीचा विचार करू. म्हणून तुम्हाला मला विनंती करायची आहे की हे नांदेडवाल्याचे पैसे घ्या, मतदान तुलाच करतो म्हणायचं, काय बिघडायले का आपण? मार हाना आणि निवडणूक झाल्यावर त्याला म्हणायचं निवडणुकीत असं बोलावंच लागते, मतदान कोणाला करायचं ते आपला विषय होता.
ही आम्ही कामं करतो, समाजाच्या हिताची करतो. आमच्या काही बापदादांना राजकारण केलं नाही. आम्ही तुमच्यासारख्याच्या आशीर्वादानं या ठिकाणी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चारदा नाही, पाचदा मी पुणेकरांच्या आयुष्यभर उपकार विसरू शकत नाही. दोनच व्यक्तीला मानतो. एक ज्यांनी मला या ठिकाणी लायक समजून मला पक्षाची उमेदवारी दिली ते ठाकरे परिवार, आणि ज्यांनी मला या ठिकाणी लायक समजलं किंवा लायक केलं ते तुम्ही मतदार. या तुमच्या दोघांचे उपकार मी आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत विसरू शकत नाही, हे तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो. की हे भाजपनं माणसं सगळे पैसेवाले गोळा करून आणले. तुम्ही बघितलं की हा की त्या रत्नाकर गुट्टे साहेब जे आमदार आहेत आपल्या विभागातले, त्यांच्या घरी भाजपवाल्यांनी जाऊन पालकमंत्र्यांना जाऊन एबी फॉर्म सगळे सतरा सतरा सर्कलचे आणि चौतीस जणांचे फॉर्म त्या गुट्टे साहेबाच्या घरी नेऊन दिले. बाबा चिन्ह आमचं घे, माणसं भले तुझे दे, पण चिन्ह आमचं घे. म्हणजे भाजपवाल्याला माणसं सुद्धा भेटना गेले. एवढी वाईट अवस्था त्या भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी आपल्या जिल्ह्यात झालेली आहे. तुम्ही बघितलं असेल परभणी महापालिकेत मला सुद्धा आता लय मोठे मोठे ऑफर येतात रोज की तुम्ही फक्त शिवसेना सोडा आणि आमच्याकडे या, तुम्ही सांगायचं आम्ही ऐकायचं. मी म्हणलं मला बाळासाहेब ठाकरेंनी माझ्या परभणी लोकसभा मतदारसंघातल्या जनतेनं एवढं दिलंय, तुम्ही हजार कोटी जरी ठेवले तर त्या त्या लोकांची तुलना होऊ शकत नाही. त्यामुळं मला तुमचं काही नको. मला ज्यांनी मोठं केलंय आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांच्यासोबत मला प्रामाणिक राहायचंय, ही मी भावना माझ्या उराशी बाळगून माझं राजकारण चालू आहे. आणि भाजपवाल्यांनी पैसे देऊन मतं घेऊन आम्ही कसे एक नंबरचा आमचा कसा पक्ष देशामध्ये दाखवायचा प्रयत्न केला. अरे तुमचा देशात एक नंबरचा पक्ष, राज्यात एक नंबरचा पक्ष आणि तुम्हाला परभणी जिल्ह्यामध्ये उमेदवार भेटत नाही, ही किती मोठा पक्ष आहे तुमचा हे बी आम्ही बघतो. तर हे देशातला नंबर एकचा चोर पक्ष आहे. सगळं विकून खाल्लं भारतातलं, विमानं विकले, रेल्वे विकली, एल आय सी विकली, बी एस एन एल विकलं, आणखीन काय उरलं तर सगळं विकून टाकतील आणि सगळा माल हडलहाप केलाय. आणि त्या मालाच्या जोरावर, त्या पैशाच्या जोरावर तुम्हाला आम्हाला विकत घेण्याचं काम चालू आहे. म्हणून ह्यांचे पैसे घ्या, ह्यांच्या काय बापाच्या घरचे पैसे नाही, ह्यांचे पैसे घ्या आणि मतदान मशालीला करा. ह्यांचं असं बी चाललंय की आम्ही लाडक्या बहिणीचा पगार बंद करू, जसं याच्या बापाच्या घरची पगार द्यायला ते आपल्याला, अशी भाषा चालू आहे. पगार कोणाची बंद होणार नाही, लाडक्या बहिणीचे पैसे लाडक्या बहिणीलाच मिळणार. आणि ज्या दिवशी बंद होईल अख्ख्या महाराष्ट्रातली बंद होईल. आणि त्यांनी जर बंद केलीच तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना गावात सुद्धा येऊ नये एवढा अतिरेक त्याला त्या ठिकाणी केल्याशिवाय जनता बी राहणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो.